थांबा रे जरा.
सगळ्यांकडे बघा सर.
PI Jagtap यांच्या लीडरशिप अंडर झोन 1 छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी माननीय पोलीस आयुक्त मनोज लोहिया सर यांच्या मार्गदर्शनामध्ये आमच्या छत्रपती संभाजीनगर पोलीस दलाने एक अट्टल सराईत टू व्हीलर चोरणारा गुन्हेगार पकडलेला आहे. त्याचं नाव अंबर देवकर असं आहे. अंबर देवकर. अंबर देवकर हा जो आहे 15 तारखेला घाटी परिसरामध्ये टू व्हीलर चोरी करण्याच्या अनुषंगाने तिथे आलेला होता. त्यावेळी आमच्या बेगमपुरा पोलीस स्टेशनच्या टीमनी त्याला ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यानंतर त्याच्या विचारपूस केल्यानंतर तब्बल 12 गाड्या आम्ही हस्तगत केलेल्या आहे आणि अजूनही आमचं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे.
जो आरोपी पकडला आहे त्याची काही पार्श्वभूमी आहे का? या आधी सुद्धा गाड्या चोरणं किंवा त्याचं काय काम आहे?
आरोपी सराईत आहे. याच्या पहिली त्यांनी बऱ्याचशा गाड्या चोरलेल्या आहे. याच्या पहिली त्याला बऱ्याच वेळेस पोलिसांनी पकडून त्याला जेल झालेली आहे. नशेच्या भरामध्ये त्याला गाडी चोरण्याचा एक वेगळीच नशा त्याच्यामध्ये आहे. नशा केल्यावर तो गाडी चोरतो. गाडी चोरून तो जोपर्यंत पेट्रोल आहे गाडीमध्ये तोपर्यंत तो ती गाडी वापरतो आणि गाडीचं पेट्रोल संपल्यावर ती गाडी तो सोडून देतो. अशा प्रकारे त्याच्याकडे ही एक मास्टर की होती. तर ज्याही मोस्टली ह्या गाड्या ज्या आहेत हिरो कंपनीच्या आहेत किंवा हिरो होंडा कंपनीच्या आहे. गाडीमध्ये गॅप तयार झाल्यावर काही 1-2 वर्षात तर इझिली ही चावी तो कोणत्याही होंडा कंपनीच्या किंवा हिरो कंपनीच्या गाडीमध्ये टाकतो आणि ती इझिली इग्निशन ऑन करून तो ती गाडी घेऊन जातो. अशी त्याची मोडस ऑपरेंडी आहे. मास्टर की. तर जेवढेही टू व्हीलर चालक आहेत, कृपया त्यांनी ते सेकंड लॉक प्रेफर करावे. त्यांच्या स्पोकला, व्हीलला जे रिंगवाला लॉक आहे किंवा अटॅच जे फिक्स अटॅच लॉक येतं, ते लॉकचा जर वापर केला तर अशा प्रकारच्या चोरांपासून आपण रोखू शकतो त्यांना चोरी करण्यापासून.
सर, गाड्या चोरून जर पेट्रोल संपल्यावर रस्त्यावर सोडून देतो, तर मग गाड्या त्याच्याकडून मिळाले कशा?
बऱ्याच गाड्या त्यांनी पार्किंगमध्ये लावून ठेवल्या होत्या, काही गाड्या त्यांनी रस्त्याच्या कडेला लावून ठेवल्या होत्या. ज्या गाड्या अवेलेबल होत्या त्या गाड्या आम्ही ताब्यात घेतलेल्या आहेत. अजूनही त्याच्याकडे विचारपूस करत आहोत. तर अशा ठिकाणी तो लावतो जिथं पार्किंग आहे, लावून तो गाडी चालला जातो. बऱ्याच ठिकाणी त्या गाड्या तशाच उभ्या होत्या.
विक्री केल्या का कसं काय त्यांनी?
तो गाड्या त्याच्याकडून जेवढी माहिती आम्ही घेतलेली तर तो गाड्या विकत नाही, तो गाडी वापरतो आणि सोडून देतो.
सर, गाड्या फक्त पुन्हा शाईनच दिसतंय गाड्यामध्ये, फक्त शाईन फॅन मतदारसंघाला.
त्याला त्या गाड्या आवडतात मे बी. त्याचं असं म्हणणं आहे की त्याची स्टोरी अशी आहे की ते गाडीमध्ये भरपूर पेट्रोल असतं, त्यामुळे तो त्या प्रेफर करतो ती गाडी चोरणं. आणि ही ती हिरो कंपनीचीच की आहे त्याच्याकडे, तर इझिली आम्ही सुद्धा ते गाडीमध्ये लावून बघितली की तर इझिली त्या गाडीमध्ये प्रत्येक गाडीत की गेलेली आहे आणि ते इग्निशन ऑन झालेलं आहे.
असं म्हणायचं की महागाईचा फटका सहन होत नाही म्हणून पेट्रोल संपलं की गाड्या चोरणं असं काही?
ते त्याला विचारावं लागेल आपल्याला.
हँडल लॉक असलं तरी उघडायची काही?
नाही, हँडल लॉक असलं तर उघडत नव्हती ते. मोस्टली तर लोक हँडल लॉक घाईघाईच्या भरात कुठेतरी मार्केटमध्ये गेले असतील तर ते लॉक की करत नाहीत आणि तसेच जातात. पण आपण जर डबल लॉकचा प्रेफर केलं तर आपण किमान ह्या चोऱ्या अशा रोखू शकतो.
याच्यापूर्वी त्याला कधी कधी पकडलेलं आहे?
याच्या पहिले माहिती घेतली असता तो 5-6 वेळेस त्याला पकडला गेलेला आहे. आम्ही त्याचा रेकॉर्ड काढत आहेत आणि
कधी पकडला, सुटला कधी असं?
ती माहिती आम्ही घेत आहोत त्याच्याकडे.
यामध्ये तुझे कोणी साथीदार आहेत का?
नाही, तो साथीदार नाहीये, तो एकटाच चोरी करतो असं म्हणणं आहे त्याचं.
तो इथं राहतो की गावाकडे राहतो?
तो फुलंब्री तालुक्यातला आहे आणि तो तिथून इथं आलेला आहे. तो कामाच्या शोधात असतो, पण काम भेटलं नाही की मग नशेच्या भरामध्ये तो गाडी चोरतो. नशा ते वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करण्याची सवय आहे त्याला.
वाहन चोरीची प्रमुख ठिकाणे कोणती?
त्यांनी अद्यापपर्यंत सिडको MIDC, MIDC Waluj, इथे बेगमपुरा हद्द, सिडको परिसर,
पोलीस स्टेशन असं घाटी लोकेशन त्याच्या कॉलेजच्या समोर, हॉस्टेलच्या समोर असं.
त्यांनी सातारा वेदांतनगरच्या हद्दीतून, रेल्वे स्टेशनच्या हद्दीतून, खुलताबाद, फुलंब्री इथूनही त्यांनी गाड्या चोरलेल्या आहे. मार्केटमधून मोस्टली तो गाड्या चोरी करतो.
हे त्याचा मोठं फक्त शाईन गाडी जास्त करून
जास्तीत जास्त गाड्या शाईनच दिसत आहेत त्याच्या.
पकडलेल्या गाड्यामध्ये किती गाड्यांची आपल्याकडे नोंद आहे चोरी गेलेली?
आता सध्या तरी आम्हाला बेगमपुरा, MIDC Waluj, Satara, Vedantnagar, MIDC CIDCO, Khultabad आणि फुलंब्री या भागातल्या गाड्यांची आम्हाला नोंद मिळालेली आहे. अजून त्याच्याकडे विचारपूस आम्ही करत आहोत. तर हळूहळू आम्हाला अजूनही गाड्या त्यांनी चोरलेल्या आहेत अशी तो कबुली देत आहे. तर लवकरच आपल्यासमोर माहिती उघड होईल.
धन्यवाद.
Thank you.
पोलीस स्टेशन बेगमपुरा हद्दीमध्ये अंबर देवकर नावाचा एक टू व्हीलर चोरांनी तब्बल 12 गाड्या चोरल्या होत्या. त्या पोलीस स्टेशन बेगमपुरा PI Jagtap आणि त्यांच्या टीमने हस्तगत केलेल्या आहेत आणि पुढील तपास चालू आहे. मुख्यत्वे करून या ज्या टू व्हीलर चोर आहे त्यांनी या गाड्या पोलीस स्टेशन MIDC Waluj, CIDCO MIDC, तसेच बेगमपुरा, वेदांतनगर, सातारा, फुलंब्री आणि इतर पोलीस स्टेशनच्या भागामधून या गाड्या चोरलेल्या होत्या.
चोरीमागचं कारण हे स्पष्ट होत आहे का की पेट्रोल संपलं म्हणून गाडी चोरणं?
नाही, पेट्रोल त्या नशेच्या भरामध्ये या चोराला गाडी चोरण्याची सवय आहे आणि तो गाडी चोरून पेट्रोल असेपर्यंत ती गाडी वापरतो आणि त्यानंतर ती गाडी सोडून देतो.
किती गाड्या जप्त केल्या?
सध्या आम्ही 12 गाड्या जप्त केलेल्या आहेत त्याच्या ताब्यातून. अजूनही तपास चालू आहे.
जनतेला काय आवाहन करणार?
जनतेला हेच आवाहन करू की जे गाड्या आहे तुम्ही डबल लॉक सिस्टमचा वापर करावा. आपल्या स्पोकला व्हीलला सुद्धा लॉक लावण्यात यावे आणि जेव्हाही आपण बाहेर कुठेही असाल मार्केटमध्ये तर कृपा करून लॉक लावण्यात यावे गाडीला. गाडीचं लॉक न करता गाडी आपण सोडून जाऊ नये. अच्छा, हिंदी देतो. ते झालं ना आता हिंदीत सांगतो ना ते. हिंदी लोक. अंबर देवकर नामक एक युवक जो टू व्हीलर चोरी करता है, उसे police station Begumpura PI Jagtap और उनकी टीम ने 15 तारीख को उसको हमने ताबे में लिया है और उसको पूछताछ करने के बाद तब्बल 12 गाड़ियां हमने उससे रिकवर की है और अभी भी उसका इन्वेस्टिगेशन चालू है.
सर, एक ही कंपनी की गाड़ियां दिख रही है, तो क्या मुझे प्लान क्या दिमाग में? कौन सी कौन सी गाड़ी है?
Shine company, hero shine company की गाड़ियां है, जिसमें होंडा शाइन कंपनी की और कुछ हीरो कंपनी की भी गाड़ियां है. तो ये मास्टर की थी, तो 1-2 साल बाद जब वियर आउट हो जाता है लॉक, तब ये चोर जो है उस गाड़ी इस की का यूज़ करके इग्निशन स्टार्ट करके गाड़ी लेके जाता था.
आरोपी का कुछ क्रिमिनल रिकॉर्ड है इससे पहले?
उसके पुराना उसने 5-6 बार कबूली दी कि वो 5-6 बार इसके पहले भी जेल जा चुका है. उसका रिकॉर्ड हम निकाल रहे हैं.
सर, गाड़ियां चोरी की घटनाएं बहुत बढ़ रही है सर शहर में, क्या अपील करेंगे आप जनता से?
यही अपील करेंगे कि आप गाड़ी को डबल लॉक सिस्टम जो है उसको यूज़ कीजिए और गाड़ी को प्रॉपर लॉक करके जाया कीजिए कि टायर और स्पोक को जो लॉक होता है उसे भी लॉक किया कीजिए और मेन अपना इग्निशन लॉक जो है वो भी लॉक करके आप गाड़ी को जाया कीजिए.
सर, इसके पीछे कोई बड़ा गिरोह हो सकता है?
नहीं, वो इस चोरी के केस में वो अकेला ही चोरी करता है, ये मालूमात हमें मिली है. शुक्रिया.